नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, पुण्यातल्या कल्याणी नगरमध्ये झालेला पोर्श कारचा अपघात देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलाय. या प्रकरणात रोजच नवनवे आणि धक्कादायक खुलासे होत आहेत. करोडपती बिल्डरचा मुलगा पोटभर दारू ढोसतो, दोन करोडची कार घेऊन ताशी एकशे साठ किलोमीटर वेगानं रस्त्यावर येतो आणि दोन निष्पाप जीवांना चिरडतो. करोडपतीच्या मुलाला यातून बाहेर काढण्यासाठी वजनदार माणसं धावून येतात. यंत्रणेतील भ्रष्टाचारांना नोटा कमवायची संधी मिळते. नोटांची बंडलं कोंबून अनेकांची तोंड बंद केली जातात. प्रकरण दाबलं म्हणून बाप खुश होतो, दोघांचा जीव घेऊन पोरग घरी जातं. पण एखाद्या स्प्रिंग प्रमाणे हे प्रकरण जितकं दाबलं त्याच्या दुप्पट वेगानं उफाळून येतं आणि सडलेल्या यंत्रणेचा चेहरा उजेडात येतो. पोटात दारू आणि डोक्यात पैशाच्या मस्तीनं हे सारं घडलंय आणि त्यातूनच सरकारी यंत्रणा ही उघडी नागडी झाली. दाबलेलं प्रकरण नेमकं कुणामुळे फुटलं? सगळ्या यंत्रणेला कामाला लावणारी ही शक्ती कुणाची होती? या प्रकरणात सगळं उघडं पडलंय का? या प्रकरणाच्या केंद्रस्थानी कोण आहे का? इथपर्यंत पोलीस पोहोचतील का? या प्रश्नांचे अभ्यासपूर्ण उत्तर आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. एकोणीस मे रोजी पहाटे अडीचच्या सुमारास ही घटना घडली. करोडपती बिल्डर विशाल अगरवाल याचा मुलगा या सगळ्या प्रकरणातलं मेन पात्र. दारू पिऊन भरधाव कार चालवत त्यानं अनिस अवधिया आणि अश्विनी कोस्टा या दोघांना चिरडलं. अपघातस्थळी धावलेल्या लोकांनी कार चालक मुलाला ओढून बाहेर काढलं आणि चोप देत पोलिसांच्या हवाली केलं. अपघाताची खबर मुलाच्या घरीही पोचली. अगरवालच्या एका फोनवर तत्पर आमदारही पोलीस स्टेशनला पोचले. पहाटेपासून दुपारपर्यंत संशयास्पद घडामोडी घडल्या. रविवारी सुट्टीच्या दिवशी बाल न्यायालयात हे प्रकरण तातडीने गेलं आणि मुलाची जामिनावर सुटकाही झाली. हा जामीन देताना वाहतुकीवर तीनशे शब्दांचा सुंदर निबंध लिहिण्याची शिक्षा न्यायालयाने दिली. याच निबंधाचा पीएचडीचा प्रबंध होईल असं त्यावेळी या प्रकरणात सामील असलेल्या कुणालाही वाटलं नसेल, पण ते घडलं. खरं तर हे प्रकरण संपवण्यात आलं होतं, पण त्यात संशय जास्त असल्यानं आपण वर म्हटलेली ती शक्ती कार्यरत झाली आणि दाबलेल्या या प्रकरणाची स्प्रिंग प्रचंड वेगानं वर आली. त्यातूनच वीस मे पासून या प्रकरणाचे सगळे संदर्भ बदलत गेले. थेट गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या प्रकरणात लक्ष घालून पोलिसांना योग्य कारवाईच्या सूचना द्याव्या लागल्या. दुसरीकडे राजकीय पक्षांनी आंदोलनं सुरू केली. प्रकरण दडपलंय, पोलीस मॅनेज झालेत, आरोपीला व्ही आय पी ट्रीटमेंट दिली गेली, आरोपी पोराला पोलीस स्टेशनमध्ये पिझ्झा बर्गर खाऊ घातला, असे मुद्दे पुढे आले. अल्पवयीन पोराला कार चालवायला देणारा बाप, दारू देणारे बार आणि पब मालक, नोंदणी आणि नंबर प्लेट नसतानाही रस्त्यावर धावणारी मोटार, असे अनेक मुद्दे या प्रकरणात पुढे येत होते. पबमधल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात मुलगा दारू पिताना दिसत होता, पण प्रत्यक्षात त्याचा रक्ताचा अहवाल तसा नव्हता. सारच संशयास्पद होतं. पण नंतर सगळं बदलत गेलं. एकवीस मे रोजी मुलाचे वडील विशाल अगरवालला अटक झाली. दारू पिऊन गाडी चालवल्याचं आणि सदोष मनुष्यवधाचं कलमही लावलं गेलं. बावीस मे रोजी बाल न्यायालयात पोलिसांनी पुनर्विचार याचिका दाखल केली. न्यायालयानं पहिल्या आदेशात बदल करून मुलाची रवानगी सुधारगृहात केली. चोवीस मे रोजी तपासात दिरंगाई केल्याचा ठपका ठेवून पोलीस आयुक्तांनी येरवडा ठाण्याचे निरीक्षक राहुल जगदाळे आणि सहाय्यक निरीक्षक विश्वनाथ तोडकरी यांना निलंबित केलं. पंचवीस मे रोजी मुलाचे आजोबा सुरेंद्र अगरवाल यांना अटक झाली. अपघाताच्या वेळी गाडी चालवत असल्याची खोटी कबुली देण्यासाठी ड्रायव्हरवर त्यांनी दबाव टाकल्याचं समोर आलं. सत्तावीस मे रोजी या प्रकरणाला वेगळीच कलाटणी मिळाली. मुलाची ससूनमधील अल्कोहोल चाचणी निगेटिव्ह आली होती. त्यानुसार तो दारूच पिला नव्हता. मुळात अपघातानंतर आठ नऊ तासांनी हे नमुने घेतले होते. पण धक्कादायक म्हणजे ससूनमध्ये मुलाच्या रक्ताचे नमुने बदलण्यात आले होते. दुसऱ्याच रक्ताचा अहवाल पाठवण्यात आला होता. त्यात लाखोंचा व्यवहारही समोर आला. त्यामुळं पोलिसांनी ससूनच्या फॉरेन्सिक विभागाचे डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर यांना बेड्या ठोकल्या. समितीच्या चौकशीत आता ससूनचे डीनही गोत्यात आलेत. त्यांना एकोणतीस मे रोजी सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलंय. पोलिसांना ससूनच्या अहवालावर शंका आल्यानं एकोणीस मे रोजीच संध्याकाळी पुन्हा मुलाच्या रक्ताचे नमुने औंध रुग्णालयात पाठवले होते, पण तोही अहवाल निगेटिव्ह आला. मुळात तज्ज्ञांच्या मते मद्यपान केल्याचा संशय असल्यास दीड ते दोन तासात नमुने घेणे आवश्यक असतं. महत्वाचं म्हणजे पाव किंवा चीज खाल्ल्यास आणि नैसर्गिक विधी केल्यानंतर शरीरातील अल्कोहोलचं प्रमाण कमी होतं. आठवलं ना, या मुलाला पोलीस स्टेशनमध्ये पिझ्झा आणि बर्गर खाण्यासाठी दिलं होतं. ही बाब इथं महत्वाची ठरते. प्रकरण दाबण्याचा पुरेपूर प्रयत्न झाला, पण सारं फिसकटलं. त्यामागं कोणती शक्ती होती ओळखा बरं. ही शक्ती होती सामान्य माणसाची.
अपघातस्थळी असलेल्या प्रत्यक्षदर्शींनी मुलाला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. मुलगा नाही तर ड्रायव्हर गाडी चालवत होता हा बनावही याच प्रत्यक्षदर्शींनी हाणून पाडला. अपघातात रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तरुण तरुणीचा व्हिडिओ एकोणीस मेला सकाळपासून व्हायरल झाला होता. महागडी मोटार, मुलाचा बाप करोडपती आणि दारू पिऊन केलेला पैशाचा माज पुढे आला होता. मुख्य म्हणजे त्याच्या बाजूनं आमदारही पोलीस स्टेशनला होते हेही समजलं होतं. तोवर सोशल मीडियावर केवळ निषेधाच्या प्रतिक्रिया येत होत्या, पण निबंधाची शिक्षा दिल्याचा निर्णय येताच या रोषाचा भडका उडाला. लोकांचा रेटा वाढल्यानंतरच गृहमंत्र्यांनी या थेट लक्ष घालून पोलिसांना सूचना केल्या. या प्रकरणात रोजच नवनवीन माहिती समोर येते. निबंधाची शिक्षा देणारं बाल न्याय मंडळही वादाच्या भोवऱ्यात आहे. निर्णय देणाऱ्या सदस्याचीही चौकशी होणार आहे. पण एक मोठा प्रश्न अजून शिल्लक आहे, तो म्हणजे या प्रकरणाच्या केंद्रस्थानापर्यंत पोलीस पोहोचणार का? यंत्रणेतील कोणताही व्यक्ती स्वतःच्या जीवावर कधीच बेकायदा काम करत नाही. हे सारं साटलोट असतं. कोणाचा तरी भक्कम आधार असल्याशिवाय असं होत नाही. त्यामुळे या प्रकरणात अटक झालेला डॉक्टर तावरे म्हणालाय, मी सगळ्यांची नावं घेईल. यापूर्वी ड्रग्सच्या प्रकरणातही ललित पाटील असंच बोलला होता, पण नंतर सारं शांत झालं. आता हे सगळे नेमके कोण आहेत आणि त्यांच्यापर्यंत पोलीस पोहोचतील का, इतकाच प्रश्न शिल्लक आहे. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.